नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. एक अत्यंत महत्वाची केंद्र सरकारची जाहिरात रेल्वे मंत्रालयाची या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे, जिला आपण पॅरामेडिकलची जाहिरात असं म्हणतो. या ठिकाणी जवळपास 1376 एवढी पदं आहेत आणि 2-3 दिवसात हे फॉर्म सुरू होत आहेत. 16 सप्टेंबर पर्यंत या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. काय आहे ही जाहिरात, आपण या ठिकाणी डिटेलमध्ये बघणार आहोत. पॅरामेडिकलची ही जाहिरात आहे आणि याचे काही डेट्स तुमच्यासाठी जास्त महत्वाचे असं मला वाटतं. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, केंद्र सरकारची ही जाहिरात आहे, रेल्वे मंत्रालयाची ही जाहिरात आहे. 17 ऑगस्ट पासून याचे फॉर्म ओपन होत आहेत. तुम्हाला 16 सप्टेंबर पर्यंत हे फॉर्म भरता येणार आहे. आणि जर काही प्रॉब्लेम तुमचे झाले, तुम्हाला काही त्या ठिकाणी मॉडिफिकेशन करायचं असेल तर त्याची विंडो 17 ते 26 सप्टेंबर पर्यंत ओपन राहणार आहे. आता या ठिकाणी पोस्ट आहेत, वेगवेगळ्या पोस्ट आहेत, त्यांचे वॅकन्सीज आहेत, त्यांचे पे लेवल आहेत. मी तुम्हाला ही PDF देणार आहे. आपला अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे, त्याच्यावर मी PDF upload केलेली आहे ऑलरेडी. जॉब अलर्ट नावाचं जे आपलं त्या ठिकाणी टाईल आहे Abhyas Katta ॲपवर, त्यामध्ये जाऊन तुम्ही वॅकन्सीजमध्ये ती PDF बघू शकतात. नर्सिंग सुप्रिटेंडेंट असेल, ऑडिओलॉजिस्ट आणि speech therapist, clinical psychologist, dental hygienist, dialysis technician, health and malaria inspector, laboratory superintendent, perfusionist असेल, इतर पदं या ठिकाणी जवळपास 20 पदं आहेत. फील्ड वर्करचे सुद्धा पदं आहे, लॅबोरेटरी असिस्टंटचे पदं आहेत. सगळ्यात जास्त या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की फार्मासिस्टचे पदं या ठिकाणी 246 आहेत आणि पगारही चांगला आहे. त्या ठिकाणी त्यांची प्रत्येकाची वयोमर्यादा दिली आहे. जनरलसाठीची वयोमर्यादा 1/1/2025 पासून तुमची या ठिकाणी धरली जाणार आहे. प्रत्येकाची एक वेगळी वयोमर्यादा आहे, त्याच्या कोणत्या डेट पासून कोणत्या डेट पर्यंत तुमची जन्मतारीख असावी त्याची डिटेल सुद्धा या जाहिरातीमध्ये आहे. तर ते आपण पुढे तुम्हाला मी PDF देईल, त्यामध्ये तुम्हाला बघायचे आहेत, वाचायचे आहेत. पुढचा मुद्दा येतो ऍप्लिकेशन फॉर्म भरायचे. एक सुरुवातीला तुम्हाला अकाउंट क्रिएट करावं लागेल, त्यानुसार फॉर्म भरावा लागेल. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काही गरज वाटली तर तुम्हाला हेल्पलाईन नंबर आणि मेल ID सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. rrbhelp@csc.gov.in आणि हा हेल्पलाईन नंबर आहे. यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचे काही अडचणी असतील तर ते सोडवू शकतात. पुढे तुम्हाला डेटच्या डिटेल्स या ठिकाणी दिले आहे, तुमच्या एजच्या. त्यानंतर रिलॅक्सेशन आहे एजमध्ये, SC ST ला 5 वर्षाचं, OBC ला 3 वर्षाचं, इतर डिसेबल पर्सन आहेत, एक्स सर्व्हिसमॅन आहेत त्यांना सुद्धा रिलॅक्सेशन आहे. त्या सगळ्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. पुढचा मुद्दा एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे. प्रत्येकाचं वेगवेगळं क्वालिफिकेशन आहे, त्याची डिटेल सुद्धा या जाहिरातीमध्ये आहे. फीस तुम्ही जर बघाल तर सगळ्या कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी काय 500 रुपये फीस आहे आणि जे SC ST, ex serviceman, PWBD female, transgender आहेत आणि EBC आहे त्यांना 250 रुपये एवढी फीस या ठिकाणी असणार आहे.
पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे की सिलेबस काय, नेमका अभ्यास करायचा आहे तो काय करायचा. बघा, प्रोफेशनल ॲबिलिटीचे 70 प्रश्न या ठिकाणी असतील जे 70 मार्क्ससाठी आहेत. General awareness 10 marks, general arithmetic, general intelligence and रिझनिंगला 10 marks आहेत आणि जनरल सायन्सला 10 मार्क्स आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जर बघितलं ना, 30 मार्क्स जे आहेत ते एक जनरल आपण प्रत्येक परीक्षेला अभ्यास करतो त्याचे आहेत, ज्यामध्ये GK म्हणू आपण, त्या GK मध्ये सुद्धा सायन्स महत्वाचं आहे, त्याला स्पेशल 10 मार्क्स आहेत आणि जनरल इंटेलिजन्स गणित आणि बुद्धिमत्तेला 10 मार्क्स आहेत. इतर त्या त्या प्रोफेशन संदर्भात थोडंसं टेक्निकल तुम्हाला जे असणार आहे, तुम्ही तिथे 70 मार्क्स त्या ठिकाणी आहेत त्या टेक्निकलसाठी. पुढे इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं दिलेलं आहे तुम्हाला, 1/3 निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे, तेही लक्षात राहू द्या. मित्रांनो, तुम्ही म्हणला आम्हाला अभ्यास करायचा आहे तर कशातून करायचा? तुमच्यासाठी जे नॉन टेक्निकलचं आहे ना, ज्यामध्ये जनरल सायन्स आहे, जनरल अवेअरनेस आहे आणि गणित बुद्धिमत्ता आहे, त्याच्यासाठी आपल्याकडे सरळ सेवेची सुपर बॅच आहे Abhyas Katta ॲपवर. त्या 30 गुणांची तयारी तुमची इथे मराठी माध्यमातून होऊ शकते. ओके, तुम्हाला तिथे पेपरचे माध्यम हिंदी असेल कदाचित, ते बघायचे ॲडव्हर्टाईजमध्ये डिटेल दिसतील, पण हे 3 विषय तुमचे Abhyas Katta ॲपवर होतील. Abhyas Katta app डाउनलोड करा. या ठिकाणी या पुढची अपडेट सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. आणखी एक व्हिडिओ मी टाकणार आहे, तो म्हणजे त्या त्या क्वालिफिकेशन संदर्भातला, तोही तुम्हाला युट्यूब चॅनलला भेटेल आणि Abhyas Katta ॲप्लिकेशनला भेटेल. चला, हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना, जेणेकरून ज्यांना या पोस्टची गरज आहे, ज्यांना फायदा होईल अशा मित्रांना. थांबतोय, धन्यवाद.